ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Sarvodaya Nagar Chikhli परिसरातील वास्तू सिद्धी शिबपार्क ते महावीर प्राईड कॉम्प्लेक्स पर्यंतच्या रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून फारच दुरावस्था झाली असल्याने या ठिकाणी राहणारे वयोवृद्ध, शालकरी, महिला वर्ग तसेच इतर नागरिकांना पावसाळ्यात फारच कसरत करावी लागत होती. ही बाब लक्षात घेत परिसरातील नागरिकांनी युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख तथा भावी नगरसेवक शैलेश भोईर यांना सांगितले असता शैलेश भोईर यांनी अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत सदर रस्त्याचे काँक्रिटीकरण कामास मंजुरी करून घेत दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीला नागरिकांना होणारा त्रास दूर करण्याकरिता रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामास सुरुवात करण्यात आली. प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा व शैलेशदादा भोईर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सर्वोदय नगर चिखलोली परिसरातील वास्तू सिद्धी शिबपार्क ते महावीर प्राईड कॉम्प्लेक्स पर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन समारंभ करण्यात आले. सदर रस्त्याचे भूमिपूजन युवासेना अंबरनाथ तालुका प्रमुख तथा भावी नगरसेवक शैलेश भोईर व परिसरातील नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफल फोडून कामास सुरुवात करण्यात आली. तसेच शैलेश भोईर यांचा वाढदिवस असल्याने वास्तू सिद्धी शिबपार्क ते महावीर प्राईड कॉम्प्लेक्स येथील नागरिकांनी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच वास्तू सिद्धी शिबपार्क ते महावीर प्राईड कॉम्प्लेक्स येथील रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल तेथील रहिवाशांनी शैलेश भोईर यांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी इथले जे नागरिक आहेत, पहिला सगळ्यांना आज आपला रामजन्मचा सोहळा आहे, सगळ्यांना त्या शुभेच्छा देतो. सगळ्यांनी एकदा जोरात बोला जय श्रीराम, जय श्रीराम. आज राम जन्मभूमीचा आपला जो सोहळा चालू आहे अयोध्या आणि एक माझा वाढदिवस, याचा औचित्य साधून आपण आज शिवपार्क, महावीर, महालक्ष्मी या परिसरात वास्तू वास्तू शुभलाभ या परिसरातील रस्त्याचा कॉन्क्रिटीकरणाचा मुहूर्त आपण केलेला आहे. मी इथल्या लोकांना आश्वस्त करतो की एक महिन्यात हा रस्ता आपण शंभर टक्के पूर्ण करणार आहे. आणि आता इथे महिला आहेत, लहान मुलं आहेत, बाजूला जे रिझर्वेशनमध्ये टी डी आरमध्ये जे गार्डनचं जागा खुली आहे जी नगर परिषद मालकीची आहे, तर मी इथे यांना सगळ्यांना महिलांना लहान मुलांना सांगितलं का दोन महिन्यात आपण गार्डन सुद्धा त्यांना तयार करून देणार आहोत. आणि राहिला प्रश्न हा रस्त्याचा, मी आता काय म्हणतो, इथे सगळे नागरिक आहेत, नागरिकांना मी नेहमी विनंती करतो का आम्ही पण सुद्धा बिल्डर आहेत, ज्यावेळेस तुम्ही घर घेतात त्यावेळेस पहिल्यांदा बिल्डरला अप्रोच करायचा का आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा रस्ता आम्हाला बनवून दे. ज्यावेळेस आपण घर घेतो त्यावेळेस सामान्य नागरिक असतात, कोणाचे घराचे हप्ते भरायचे असतात, कोण रेंटवर असतो, त्यामुळे सामान्य नागरिक विचार करत नाही. तो मला असं वाटतो की मला घराचं पोझिशन भेटावं आणि मी घरात राहायला जावं. मग त्याच्यानंतर या सगळ्या समस्या उद्भवतात. या कामासाठी आपल्याला आपले अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार बालाजी किनीकर साहेब यांनी निधी दिलेला आहे, मी त्यांचा देखील आभारी आहे. आणि आत्ता त्याच्यात थोडा हा पूर्ण रस्ता नाही होणार, एक पन्नास एक मीटरचा रस्ता राहणार आहे, तो पण आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.